रायबरेलीतून राहुल गांधी यांनी भरलेला अर्ज काँग्रेस पार्टीसाठी मोठा संजीवनी. तसेच भावी पंतप्रधान शोभणारे राहुल गांधी यांचा अर्ज भरल्यापासून भारतीय जनता पार्टीचे जणू काही झोप उडाली आहे. कारण असे की राहुल गांधींनी महाराष्ट्रातील दौरे तसेच त्यांनी गेल्या काही वर्षापासून राबवलेले उपक्रम सर्वसामान्यांना जवळ घेणे ही काँग्रेसची परंपरागत साथ आहे, म्हणून आज संपूर्ण देशामध्ये झाल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रामधून देखील मोठ्या प्रमाणात खासदार निवडून येणार आहेत. तसेच भाजपची सत्ता आल्यापासून महागाई मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे महागाईला वाचा फोडणारे काँग्रेस पक्षाचे राहुल गांधींनी भांडाफोड केले आहे. तसेच देशात भ्रष्टाचारांच्या विरुद्ध आवाज उठवण्याचे कार्य राहुल गांधी हे करत असताना त्यांच्या जोडीला त्यांची बहीण प्रियंका गांधी यांनी देखील महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठमोठ्या सभा घेऊन भाजपचा पडदा पास केला आहे. तसेच येणाऱ्या काळात जर भाजपची सत्ता आली तर महागाई मोठ्या प्रमाणात वाढेल, गोरगरिबांना त्रास सहन करावा लागेल. म्हणून देशाचं ज्यांनी वाटोळं केलंय, देशात ज्यांनी महागाई वाढवली, अशांच्या विरोधात आता सर्वसामान्य जनता देखील नाराजगी व्यक्त करीत आहे. म्हणून कोण जिंकणार कोण हरणार येणारा काळच ठरवेल. जो जीता वही सिकंदर.